बायकोना कितीही जीव लावा नवऱ्याला, नवरा हा ना ते म्हणजे ना उशा खालचा साप असतो, ही खरी गोष्ट आहे भावना बहिण. आता बघा भाजी केली मी इकडं, तुम्हाला दाखवते. गरम आहे रे बाया. हा बघा, म्हणजे कितीच हटकुर्दापणा ह्यो. आता बघा मी ग्रीन चिकन केले मस्तपैकी, बघू शकताय. भाजी केली छानपैकी, त्याला पीठ मीठ लावलंय, बाजरीचं गावाकडची झणझण चमचम चमचम केली, येडी वाकडी आपली कशी पण गावाकडलं कसं असते. आ केलंय ना मग एवढं बायकोना प्रेमाने केलंय भाई. अहो दुसऱ्याच्या बायका नवऱ्याला हुंगत सुद्धा नाही तर म्हणतात खाल्लं तर खाय नाही तर तसंच पड, चटणी खायची तर खाय नाही तर पड तिकडं ना. कधी फोन करीत माहेरला सुद्धा गेलं तर त्याला विचारित नाही तर तू कसा आहेस, तो भाकर खालीस का काय. या माणसाला एवढा मगापासून मस्का पॉलिश काढले. हा बघा कसं पडले हे का, बघा बघा. हा एवढा हटकुर्दापणा आणि एवढं हे नका हो, एवढं करू माझ्यासोबत, नका अत्याचार करू. हा मग
काय म्हणली? अरे बाई, 1.5 किलो मटण आणलंय मी.
हम्म. हा.
हा, मटण शिजवीला घातलंय.
हम्म. हम्म.
तिकडे डीजेचा आवाज आलाय, त्या माणसाने बोललेलं नाही जेवायला काही नाही. आता घरी मटण आहे ना, तर इथून भगणं घेऊन जायची तर गरज आहे का? तिकडे जेवून येते म्हणे मी, आणि अजून घरी बी आणते, म्हणजे उंद्याची पण सोय करू आली. हा, अहो दिलं ना तिला हाकलून तिथून. हा, आली थोबाड घेऊन तशी इकडं.
होय होय होय, हाकलून नाही दिला मला भाऊ.
आणि काय म्हणती ते नंतर या म्हणतात, ते नंतर या म्हणतात.
होय, मला हाकलून
अहो त्या चार पाच बायाने सांगितले मला, दाजी म्हणे ताईला हाकलून दिले म्हणे तुझून म्हणे.
बिकलून नाही दिलं. ते काय म्हणत म्हणे ताई म्हणे शिळी बिर्याणी म्हणे सकाळची, तर म्हणे आता दुसरी व्हायला लागली म्हणे, तर दुसरी देतो म्हणे, असं म्हणलेत माहितीये का मला. हाकलून बिकलून कशाला देते भाऊ ते? हा मग आता एवढं सत्कार करतेत भाऊ, मी काय तुम्हाला कमी वाटले काय? गौतमी पाटील फेल आहे माया पुढं, माहितीये का?
नाही तो असा तयार केला ना.
मग
आता घरी 1.5 किलो मटण आहे बरं का, ते सोडून पहा तिकडं कोणतं ते बी खायचंय आणि हे बी खायचंय, आणि तिथून हाकलून दिलंय. गोटे म्हणे बाई आमचे पाहुणे रावळे राहिले जेवायचे म्हणे, आले भगून घेऊन म्हणे इकडं म्हणे.
अहो लय खोटं बोलते भावना बिन यायचं ऐकू नका, हे माणूस लय चाबर आहे, खोटं बोलतोय.
हा लय चाप राहील. आणि मी झोपले घरी, मग आता येईन मग येईन, मला घरी मला आणलेलं मटण तर देईन मला. तर ती काय म्हणते तिथून लगेच आणते तुम्हाला बिर्याणी ताजी बिर्याणी म्हणजे भारी भारी तिथं. अरे मग मटण बी घरी भारी ना आपलं. हा दे हाकलून लागली डोळे पुसायला येऊन जाऊ नको याच्या नंतर कोण लग्नामध्ये अशा बस्त्र्या व्हायचं. किती बार सांगतोय पत्रिका शिवकूट जायचं नाही बरं का, पत्रिका शिवकूट जायचं नाही बरं का. नाही दाजी, डीजेचा आवाज आला की बाया पाळीच बघणे घेऊन.
किती बडबड काढलीत बघा की आज.
आणि पाहिलं का आज किती अपमान झाला तर?
माय मा नाही झाला माय अपमान. ते बिचार हा, ते म्हणले ताई शिळी झाली म्हणले सकाळची.
नंतर या म्हणे असेल तुला. सारे भांडे घासून घेते ना ऐकून त्या लग्ना म्हणले पुरे भांडे घासून घेते ना आणि ते खराडलेले बिरे नाही का ते देते ना तुला उरले सुरलेली. आता याच्यानंतर जाऊ नको.
माय मी कुठली हिरोनीपेक्षा काय कमी आहे काय मी होय? ते खरकट खायला होय येडी कमी? हा,
आज शहाणी असती ना तर पत्रिकाशी जायचं नाही मग तिथं कधी.
अहो त्याच्यात तरी काय आहे पत्रिका आणि फित्रिका, त्याच्यात काय होत आहे होय सांगा तुम्ही. शेजारणीचं लग्न आहे, शेजारणीच्या पोरीचं होय, आणि त्यात काय आहे पत्रिका फित्रिका, एवढा मान नाही पाहिजे माणसाला.
हा बोला ना. हा भाऊ बोला ना, काय झालं? हा ताई आली तिथं. हा बरं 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 ठीक. ते भगणं वापस आणलं पाहिजे तिनं. हा, काही भांडी घेऊन धुवायचे राहिले होते तिथं. हा बरं बरं, ते भांडे गिंडे धुवून तिला ते काय जे उरल्या सुरल्या द्या मग तिला. घरी मटण आणलं पण तिला काय वाटतं माहिती आहे, मोठ्या भाण्याचं चांगलं वाटतं तिला. हा पाठवून देतो मी तिला. बरं बरं, हे भगणे घेऊन जा, हे इकडे दाखव, हे बघणं, हे भगणे घेऊन जा, जा बरं लोक. ही ते भांडे बिंडे करते झाले सारे आणि ते पंधरा फिंतरा उचलते झाले आणि ते उरलेलं ही घेऊन मी हे खातो ताज आणलेलं मी, तुला खायची सवय ती खरकाटे फिरकाटे. ते भाऊच फोन आला ना, जाईन लवकर जाय, पुन्हा एखादी दुसरी बाई येईन आणि घेऊन जाईन बरं का.
माय मी जाय ना, जा तुम्हीच. बघा बाया कसलं माणूस आहे की
आ ते आवाज चालते डीजे तिथं.
ज्याची किव करावं तेच घेत जीव, अशी गोष्ट आहे. त्यांच्यासाठी आणलं ते मी एवढं म्हणलं बाया बिचार, म्हणलं मी खाल्लंय, मी तर खाऊन येते, पण म्हणलं तुमच्यासाठी आणावं थोडं, पण तुम्ही काय मला अपमान करायला लागलात. मी याच्यानंतर आणणार नाही.
आपण थोडे ह्याच्यात. अरे ते डीजेवाले लोक हा बघ आता नाचायला तिथं, नाचून समजा तिथे गेले ना ते बी उरणार नाही तुला. त्याच्यामुळे तू जाय लवकर. त्याचा फोन आला मला आता, लवकर जाय, जाय बघ घेऊन जाय ही लवकर.
काय ना कसे बोलतात तर कुचकं बोलतात कुचकं.
अरे अपमान करले बाई, मग अपमान साऱ्या गलीमध्ये अपमान केलास तू. असं कोणचं लग्न सोडीनस तू, कोणचं लग्न कोणच्या समाज लग्न सोडीन ती बाई. हळदीला तिथं नाही बोललं, हळदीला ती म्हणते मी आले हा, थांबा तिथंच.
अहो तुम्हाला माहिती आहे का मी सेलिब्रिटी, मला कोणी पण बोलीत आहे.
आ तू सेलिब्रिटी आहेस पण तुला बोलत जाय ना.
मग सेलिब्रिटी असले बोलत नाहीत का तुम्ही? सांगा बरं भावना बहिणी, तुम्हीच सांगा आता.
काऊन त्या बाजूवालीने तुला बोललं नव्हतं, कसं काय गेली बस तरी? हा काऊन गेलीस?
तुम्हाला तरी काय माहिती आहे तरी घेण्या काही पण बघत राहते दोघं घेण्या. जाऊ दे भावना पण टाकायची तुम्ही काय
हा टाका कमट. हे बघा ध्यान राहून द्या, ही कधी कोण लग्न जर आली हिला कधी काही द्यायचं नाही. हिला खाती बरं का, भगणं घेऊन येती आणि त्याच्यात भरून नेती, नाही काय ते 10 माणसाचं ते भाजी घेऊन जाती.
आणि ते कुटके टाकून खाती, वाळे कुटके आहेत ना, ते शिजून खाती ते नंतर 8 दिवस. लय भारी, लय भारी. बस कर बाई, हे मागणं अपमान केलास मला. मी इथून चाललो आता तुला सोडून.
ऐका जाऊ नका, काही पण बोलते ते दाजी. या मस्तपैकी जेवण करायला, छानपैकी भाजी केली आहे मस्तपैकी. आणि सांगा भाजी कशी झाली, ओके नाही?